तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या फार्ममध्ये जवळपास 7 गाभण कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. 7 पैकी कालवडी दाखवतो मित्रांनो. एक नंबरची जी कालवड दिसते ही जवळपास 3 ते 3.5 महिन्याची तपासून आहे. 3 ते 3.5 महिन्याची, दाताला 2. कालवड पहा एकदम हत्तीचे. 2 नंबरची 5 महिन्याची तपासून आहे. सर सर हट. एक नंबरची 3 ते 3.5, 2 नंबरची 5 महिन्याची. सर तेच पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त आणि एकदम बिग साईजमधल्या असलेल्या वाघिणी. 3 नंबरची ही पण 4 महिन्याची तपासून, सगळ्या दाताला 2-2. ही 4 ते 4.5. एक 4 नंबरची ही जवळपास 3.5 महिन्याची. 3.5 महिन्याची तपासून, दाताला आदत. ही एक 4 ते 4.5 महिन्याची तपासून. सर ही पण 4 ते 4.5 महिन्याची तपासून. ही एक एक 1 2 3 4 5 ही 6 नंबरची ही जवळपास 4.5 ते 5 महिन्याची तपासून. सर एकदम सुपर क्वालिटीमधल्या कालवडी आहेत मित्रांनो गाबण्या. 6 ही 7 नंबरची व्हाईट ब्युटी, व्हाईट ब्युटी जवळपास 4 ते 4.5 महिन्याची तपासून. अशा 7 गाभण कालवडी आहेत मित्रांनो. ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आपल्या फार्मवरती या आणि या प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या एकच नंबर असलेल्या वस्तू उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहेत. तर उद्या मार्केटमध्ये या आणि प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या 7 गाभण कालवडी खरेदी करा. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा नंबर 9604914182. दुसरा मोबाईल नंबर आमचे आकाश शेठ वायरगर. आकाश शेठचा मोबाईल नंबर 9075584565. तिसरा नंबर प्रशांत शेठ वायरगर. प्रशांत शेठचा नंबर 8856882301. सर 8856882301. आणि चौथा आमचा दत्तराज पाटे पाटील, 8698101936, 8698101936. आणि पाचवा नंबर आमचे गायकवाड मामा. गायकवाड मामाचा कॉन्टॅक्ट नंबर 8329748655. अशा पाच कॉन्टॅक्ट नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा आणि उद्या घोडेगाव मार्केटमध्ये खरेदीसाठी अवश्य. घोडेगाव मार्केटमध्ये जरी येणं नाही झालं तर कॉन्टॅक्ट करा. आपला माल घरी असला तर घरी सुद्धा येऊन तुम्ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीत कालवडी भेटून जातील. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.